तर्फे तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फडणवीस साहेबाला फोन लावावा आणि त्यांनी एक दादाला फोन करावा आणि त्यांचं उपोषण थांबवावं त्यांना विनंती करावी.
आज सकल मराठा समाज Dharashiv यांच्या वतीनं माननीय सन्माननीय आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या घरासमोर आम्ही जवळपास 6 तास ठिय्या आंदोलन केलं. 6 तासानंतर आमदार साहेबांनी आम्हाला वेळ दिला. आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली किंवा आमच्या मनोजदादाची प्रकृती चिंताजनक आहे, सरकार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही तुमच्या उपमुख्यमंत्री माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना काहीतरी यातला मार्ग काढायला हवा. पहाटे शपथविधी होतो, सत्ता स्थापन का कोणत्याही मार्गाने होतं, मग मराठा आरक्षणाचा प्रश्न का निकाली लागत नाही? तर त्यांनी यावर उत्तर असं दिलं की मी सन्माननीय गृहमंत्र्यांना बोलून यावर मार्ग काढायला होतो, पण आमचं यावर समाधान झालेलं नाही. आम्ही हे आंदोलन कायम मनोज दादाच्या नेतृत्वाखाली चालू ठेवणार आहोत. जोपर्यंत मनोजदादा आदेश देत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन कायम चालू राहील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.